नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून दुःखद बातमी समोर आलेली असून एका पाठोपाठ एक लगातार दिग्गज कलाकारांनी या जगातून एक्झिट घेतलेले आहे. पाहुयात कोण आहेत ते सुप्रसिद्ध अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री शुभांगीताई गोखले यांच्यावर नुकतीच शोककळा पसरलेली असून अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्या भावाचं निधन झालेलं आहे. शुभांगी यांच्या भावाचं नाव रवींद्र संगवई असं आहे. शुभांगी गोखले यांनी भावाचा फोटो शेअर करून सोशल मीडियावर ही दुःखद बातमी चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. शुभांगी गोखले यांनी व त्यांच्या भावाने श्रीयुत गंगाधर टिपरे या मालिकेत एकत्र काम केलं होतं. शुभांगी गोखले यांचे भाऊ रवींद्र संगवई हे पेशाने रिझर्व्ह बँकेत एक्झिक्युटिव्ह चीफ मॅनेजर होते. त्यांनी काही वर्ष सिम्बायोसिस कॉलेजमध्ये प्रोफेसरची देखील नोकरी केली होती. त्यांनी अभिनय विश्वात देखील काम केलेलं आहे. शुभांगी गोखले यांनी आपल्या भावाच्या आठवणीला उजाळा देऊन त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री शुभांगी गोखले यांचे भाऊ अभिनेते रवींद्र संगवई यांना भावपूर्ण श्रद्धांजली.